महाराष्ट्राची आर्थिक आघाडीवरती अधोगती झाली आहे दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये गुजरातने महाराष्ट्राला मागे टाकल्याने महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर गेला आहे महायुतीचं सरकार महाराष्ट्राला अधोगतीकडे लोटण्याचं काम करत देशा बाहेरून महाराष्ट्रात येणाऱ्या गुंतवणुकीत घट झालेली दिसते सर्व्हिस सेक्टरमध्ये चार पूर्णांक दोन टक्क्यांची घसरण नोंदवण्यात आली बांधकाम क्षेत्रात घसरण नोंदवण्यात आली सर्वात गंभीर बाब म्हणजे राज्यातल्या कृषी आणि कृषी विषयक क्षेत्राची परिस्थिती विविध पिकांचं उत्पादन घटण्याची शक्यता मिंदे सरकारच्या आर्थिक पाहणी अहवालात पण जुमला अपयश लपवण्यासाठी जनतेची दिशाभूल दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र सहाव्या नव्हे तर अकराव्या स्थानावर निवडणुकीच्या धामधुमीमध्ये मध्ये चार महिन्यात एकशे अठरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं धक्कादायक वास्तव उघडकीस आलंय जो शेतकरी आपल्याला पोचतो जो शेतकरी आपल्या पोटाची भूक भागवतो त्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं तोच जगाचा पोशिंदा मृत्यूला कवटाळण्यासाठी आतुर झालाय मराठवाड्यातल्या तब्बल एक लाख शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येत असल्याची खळबळजनक माहिती या अहवालात समोर आली पुण्यातील तरुण मंडळी ड्रग्सच्या आहारी गेल्याचं पाहायला मिळतंय शिक्षणाचं चरस गांजा ब्राऊन शुगर आणि बरेच काही ही महाराष्ट्राची ओळख बनत चालली आहे अगदी नागपूर ते पुणे आणि दापोली ते मुंबई असा या नशेचा प्रवास सुरू आहे एनसीबीचे अमित घावटे सर आहेत सर महाराष्ट्रात ड्रग्सचा विळखा वाढतोय का हो ही खूप दुःखदायक गोष्ट आहे मुंबई असो असो पुणे नागपूर नाशिक औरंगाबाद अशी कुठलीही शहर नाहीये महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढल्याचं वाढलेलं आहे गुन्हेगारी उत्तर प्रदेश पहिल्या तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर असतो एकोणीस शहरांच्या यादीमध्ये मुंबई दुसऱ्या स्थानी आहे बिहारप्रमाणे राज्यातही बंदूक सुरू आहे का राज्यात कायदा सुव्यवस्था शिल्लक आहे का असा प्रश्न निर्माण झालाय उल्हासनगर मध्ये राजकीय राडा झालेला हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार झालेला आहे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे पुण्याच्या वानवडी मध्ये अल्पवयीन चालकाकडून पुन्हा एकदा अपघात झालाय पुण्याचं पोरशे कार प्रकरण हे ताज असतानाच आता पुन्हा एक अपघात या प्रकारचा समोर आलेला आहे कल्याण मधून अल्पवयीन कार चालकानं दुसऱ्या कारला धडक दिली या अल्पवयीन मुलाचे वडील राजाराम चौधरी असून भाजपचे पदाधिकारी असल्याचं देखील समोर येत आहे पेपर फुटी प्रकरणाचं महाराष्ट्र कनेक्शन लातूर मधून दोन शिक्षक एटीएस च्या ताब्यात आपलं महाराष्ट्र राज्य किती पुढारलेलं आणि किती सक्षम असा प्रगतीचा हा लखलकाट दाखवताना त्यामागील डोंगरा इतक्या कर्जाचा काळाकुट्ट अंधार मात्र दुर्लक्षित राहतो राज्यावर सध्या लाख कर्ज आणखी वाढणार आहे कर्जबाजारी देशामध्ये ओळखलं जातं की काय अशी भीती आता निर्माण होऊ लागली हे सर्व विदारक चित्र पाहून आज प्रत्येक महाराष्ट्रप्रेमी या तीन तिघाडा सरकारला विचारतोय हो कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा